सूर्य नाडीला आपण ॲक्टिवेट करून घेतलेला आहे. सावकाश डोळे मिटून घ्यायचे आहेत. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. दोन्ही हात एकमेकांवर चोळून मूलाधार चक्रावर ठेवायचे आहेत. या चक्राची अधिदेवता श्री गणेशा यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्वरूपी श्री गणेशा यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे या वैश्विक शक्तीद्वारे. त्यामुळे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. या सक्षम देहामध्ये सुरक्षित असल्याची भावना आपली दृढ झालेली आहे. रक्तधातूमधला प्रत्येक घटक चांगला काम करत आहे. त्यामुळे अस्थिधातूंना बळकटी मिळालेली आहे. सगळे नकारात्मक विचार गळून पडलेले आहेत. कल्पनेमधून मूलाधार चक्रावर लाल प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. लाल प्रकाशामधली वैश्विक शक्ती इथे चक्राकाररित्या फिरत आहे. त्याद्वारे मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. प्रत्येक अवयव आपला अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. खोल श्वास घ्यायचा आहे, खोल श्वास सोडायचा आहे. श्वास सोडताना बीजाक्षर लमचं उच्चारण करायचंय. लम. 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 पूर्ण लक्ष मूलाधार चक्रामधल्या प्रत्येक अवयवावर घेऊन यायचंय. आपले दोन्ही सक्षम पाय, त्यातले सूक्ष्म अवयव, प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या नवीन पेशी, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे लमद्वारे. लम. लम.
लं. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे. प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येकाचे काम अगदी व्यवस्थित सुरू आहे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, आज्ञाचक्रामधनं स्वाधिष्ठान चक्राची अधिदेवता ब्रह्मदेव आणि वरुणदेव यांना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. जलतत्वरूपी केशरी रंगाची ऊर्जा या चक्रावर चक्राकाररित्या फिरत आहे. त्याद्वारे इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. विसर्जन क्रियेशी संबंधित असलेले जलतत्व, इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकाचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. जलतत्वरूपी पवित्र नद्या, त्यातली पवित्र नदी नर्मदा नदी, जिचा आज प्रगट दिन आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. अतिशय पवित्र नदी, ज्या नदीला अमरत्व मिळालेले आहे. या पूर्ण पृथ्वीचा जरी नाश झाला तरी ही नदी ह्या भूतलावर राहणार आहे, असा आशीर्वाद तिला साक्षात शंकरदेवांनी दिलेला आहे. पवित्र ब्रह्मचारिणी नर्मदा नदी, जिला रेवा नदी पण म्हणण्यात येते, आपल्या कल्पनेमधून आज्ञाचक्रातनं या ब्रह्मचारी नदीला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टिकवून तिला साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार मानायचे. या पवित्र नदीमध्ये, तिच्या जलामध्ये अशी शक्ती आहे. कळत न कळत आपल्याकडनं जी काही कर्म झालेली आहेत त्या कर्मांना धुवून टाकण्याची शक्ती.
प्रत्येक क्षणाला या पवित्र नदीचे खूप आभार मानायचे. एक अशी पवित्र नदी जिने देवीच्या स्वरूपामध्ये पांढरे शुभ्र वस्त्र परिधान केलेले आहेत, जिच्या डाव्या हातामध्ये शिवलिंग आहे, उजव्या हातामध्ये कमळ आहे, उर्वरित दोन्ही हातांमध्ये तिने अस्त्र धारण केलेले आहेत आणि जिचे वाहन मगर आहे. अशी पवित्र रेवा नदी. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. आयुष्यामध्ये एकदा तरी नर्मदा parikrama करावी. या नर्मदा नदीचे खूप खूप आभार मानायचे. बीजाक्षर वम द्वारे. वम वम वम. जलतत्व ज्याचा संबंध आहे चंद्रतत्वाशी, चंद्रनाडीशी, डाव्या बाजूची नाकपुडी जिचा संबंध आहे आपल्या मनाशी. या क्षणाला आपण आत्ता खूप शांत आहोत, निर्विचार आहोत. प्रत्येक क्षणाला चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. चंद्रतत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. आज्ञाचक्रामधनं या ब्रह्मांडातील अतिशय शक्तिशाली असे सूर्यनारायण यांना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. ओम ह्राम ह्रीम रोम ह्रैम रोम रहा मित्र रवी सूर्य भानु खगपूषण हिरण्यगर्भ मरीचादित्य सवित्रार्क भास्करेभ्यो नमो नमः.
प्रत्येक क्षणाला तेजाची देवता सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्या शरीरातले अग्नितत्व जे पचन संस्थेशी संबंधित आहे, त्याचबरोबर पूर्ण सजीव सृष्टी या पृथ्वी ग्रहाशी संबंधित, ज्यांच्यामुळे सगळ्या सजीव सृष्टीला जीवदान मिळत आहे, अशा सूर्यनारायणांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर रमद्वारे रम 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 खूप आभार मानायचे सक्षम अग्नितत्वाचे प्रत्येक क्षणाला. त्याद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. आज्ञाचक्रामधनं छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. कल्पनेमधून डोकं टेकवून मनापासून शिवलिंगाला नमस्कार करायचा आहे. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीरूपी वैश्विक शक्तीचे आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप खूप आभार. सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाद्वारे अगदी व्यवस्थित सुरू आहे. शुद्ध झालेल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाचे खूप आभार मानायचे. आज्ञाचक्रामधनं वायुतत्वाची देवता हनुमानजी यांना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर यमद्वारे यम यम यम. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवा. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या हृदयामध्ये होत आहेत. शरीरातला महत्त्वाचा स्नायू आपले हृदय, त्याचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे यमद्वारे. यम दुसऱ्यांबद्दल सतत चांगले विचार, त्याद्वारे या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे, सगळ्या रेकी गुरूंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे सगळ्या रेकी गुरूंचे. आता सावकाश दोन्ही हात उजवीकडे ठेवायचे. आपली दोन्ही फुफ्फुसे, त्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. दोन्ही सक्षम फुफ्फुसांचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम. सावकाश विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवा. महाशक्ती गायत्री देवी यांना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. आकाश तत्वरूपी गायत्री मंत्र त्याचे आज आपण उच्चारण करत आहोत. त्याद्वारे सूर्यनारायणांची आज आपण उपासना करत आहोत. प्रत्येक क्षणाला देवी गायत्री देवींचे खूप आभार मानायचे हमद्वारे.
हम हम हम. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. गायत्री देवींचे आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. माकड हाडाच्या आतमध्ये असलेली sushumna नाडी, जिच्यावर आहेत आपली सक्षम सातही चक्र, त्या सक्षम सातही चक्रांचे खूप आभार मानायचे. हम द्वारे हम हम हम. प्रत्येक चक्राचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. दिवसेंदिवस प्रत्येक चक्राची कार्यक्षमता वाढत आहे या वैश्विक शक्तीद्वारे. प्रत्येक क्षणाला या मंगलकारी शक्तीचे खूप आभार मानायचे. सगळ्या देवी देवतांचे खूप आभार मानायचे. दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा. इथे स्थित असलेले चित्रगुप्त जे लिहून ठेवत आहेत आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब, आपल्याद्वारे सगळी चांगलीच कर्म घडत आहेत. खूप आभार मानायचे चित्रगुप्तांचे. हमद्वारे हम हम.
सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवायचे. वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. अतिशय हुशार असलेली ही पवित्र मनुष्य योनी ह्या जन्मामध्येच आपल्याला लक्षात येते की कुठली कर्म केल्यामुळे पुण्याचा साठा आपण करत आहोत. त्यातीलच एक पुण्यकर्म म्हणजे या ब्रह्मांडातील सगळ्या शक्तींची उपासना आपण करत आहोत. त्याच्यामध्ये सूर्यनारायण यांची उपासना अतिशय फलदायी. प्रत्येक क्षणाला सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे. ओम ह्राम सूर्याय नमः. त्याचबरोबर अजून पुण्यकर्म म्हणजे पवित्र नर्मदा नदी parikrama. अतिशय पवित्र असलेली ब्रह्मचारिणी नर्मदा देवी हिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. ज्या दिवशी ही नदी प्रगट झाली तो आजचा पवित्र दिवस, माघ महिन्यामधील सप्तमी, रथसप्तमी. प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार मानायचे. देवत्व असलेली पवित्र नर्मदा नदी, तिचे भरभरून आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळत आहे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मनगटांवर ठेवा. कल्पनेमधून दोन्ही तळहातांवर ओम काढा, बीजाक्षर लम काढा, वम काढा, रम काढा, यम काढा, हम काढा. रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. खूप आभार मानायचे पारंपरिक रेकी चिन्हांचे. हमद्वारे हम हम हम. आपल्या दोन्ही सक्षम हातांचे खूप आभार मानायचे आणि सावकाश दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवा. दोन्ही डोळ्यांच्या मध्ये, दोन भुवयांच्या मध्ये आहे आपले आज्ञाचक्र. आपल्या भविष्यातल्या कल्पना स्पष्ट झालेल्या आहेत. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळ्या रेकी गुरूंचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्याचबरोबर आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली, दत्तगुरु संप्रदायामधील सगळे गुरु, सगळे नवनाथ यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री दत्तगुरूंच्या कृपा आशीर्वादामुळे सगळ्या चांगल्याच गोष्टी आपल्या आयुष्यात घडत आहेत. प्रत्येक क्षणाला दत्तगुरु माऊलींचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर ओमद्वारे. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र, पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे ओमद्वारे.
नर्मदे
सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. सगळी चांगली स्तोत्र, चांगले मंत्र आपण ऐकत आहोत. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार मानायचे. अतिशय प्रभावी असलेले स्तोत्र नर्मदा अष्टक आज आपण ऐकत आहोत. या पवित्र स्तोत्राचे खूप आभार मानायचे, ज्या स्तोत्रामध्ये नर्मदा देवीचे वर्णन आहे. पवित्र नर्मदा नदीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. प्रत्येक क्षणाला पवित्र नर्मदा देवीचे खूप खूप आभार. ओम द्वारे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. परमतत्व ह्या ब्रह्मांडातील सगळ्या दैवी शक्ती, त्यांचे आपल्याला आजच्या पवित्र दिवशी भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे सक्षम सहस्त्रहार चक्राचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे. तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे सगळ्या चांगल्याच गोष्टी घडत आहेत. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम बघा, सगळी बीजाक्षर बघा, रेखीची पारंपरिक चिन्ह काढा. खूप आभार मानायचे आपल्या चांगल्या बुद्धिमत्तेचे. खोल श्वास घ्यायचा आणि श्वास सोडताना मृदुंगाच्या आवाजासारखा ओम काढायचा आहे.
प्रत्येक क्षणाला शिवशक्ती स्वरूप ओमचे खूप आभार मानायचे. अकार तू ब्रह्मा, उकार तू विष्णू, मकार तू महेश्वर, हे तिन्ही तत्व ज्यांच्यामध्ये आहेत ते श्री दत्त गुरु माऊली यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशामध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे ह्या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. या वैश्विक शक्तीद्वारे आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला या ब्रह्मांडीय मंगलकारी शक्तीचे खूप खूप आभार.